Peristalsis म्हणजे काय? इन्व्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन, म्हणजे आकुंचन आणि प्रसरण होतं आहे लॉन्जिट्युडिनल आणि सर्क्युलर मसलचं, जे आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये आहेत, त्याला आपण म्हणतो peristalsis. या डायग्रॅममध्ये तुम्हाला peristalsis कसं होतं ते दिसतंय. हे peristalsis कुठे कुठे होतं? फर्स्ट आहे आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये, म्हणजे आपल्या पचन संस्थेमध्ये, आणि दुसरं आहे आपल्या युरेटरमध्ये, जे किडनीपासून ब्लॅडरपर्यंत युरिन कॅरी करतात. इथे बघा, पुन्हा peristalsis तुम्हाला दिसतंय. एका एंडकडून दुसऱ्या एंडकडे मटेरियल काय होतं आहे? पुश होतं आहे किंवा प्रॉपेल होतं आहे. Peristalsis ही मुवमेंट कशी? ऑटोमॅटिक आणि इनव्हॉलंटरी मुवमेंट आहे. आणि पेरिस्टाल्सिसचा फायदा काय होतो की फूड किंवा युरिन पुढे प्रॉपेल किंवा पुश होतं आहे. इथं पुन्हा पेरिस्टाल्सिसची एक डायग्रॅम तुम्हाला दिसते आहे, ती व्यवस्थित ऑब्झर्व करा.